नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. येत्या काही दिवसात हरियाणामध्ये विधानसभेसाठी मतदान होणार आहे. यावेळी हरियाणामध्ये मुख्य लढत भाजप आणि काँग्रेसमध्ये होत आहे. त्याचमुळे भाजपला पुन्हा एकदा सत्ता मिळणार की 10 वर्षानंतर काँग्रेस सत्तेत येणार, याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागून आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने एक मोठा निर्णय घेत निवडणुकीमध्ये पक्षविरुद्ध कारवाईसाठी तब्बल 13 नेत्यांना 6 वर्षांसाठी पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. माहितीनुसार यापैकी काही जण अपक्ष म्हणून निवडणूक लढणार आहेत. तर काँग्रेसला तब्बल 10 वर्षांनंतर सत्तेत परतण्याची आशा आहे. त्याचमुळे पक्षात तिकिटासाठी चुरस निर्माण झाली असून अनेक नेत्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढणार असल्याचा निर्णय घेतलाय. त्याचमुळे काँग्रेससमोर अडचणीत वाढ झाल्याचं देखील समोर येत आहे. तर तिकिटासाठी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीदरम्यान पक्ष सोडले आहे. त्यामुळे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र हुड्डा यांच्या खास नेत्यांचाही समावेश आहे. तर दुसरीकडे हरियाणातील सोनीपतमधील राय मतदारसंघाचे आमदार देखील त्यात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.